नमस्कार, आपण पाहतात A B N express news. राजमाता प्रतिष्ठानच्या वतीने अनेक गुणवंत विद्यार्थी व महिलांचा सन्मान. राजमाता प्रतिष्ठान मांजरी खुर्द आयोजित पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव जयंती महोत्सव उत्सवात साजरा करण्यात आला. यामध्ये कार्यक्रमाची सुरुवात श्री सद्गुरू संत बाळूमामा यांच्या ओव्यांचे कथन करून झाला. त्यानंतर अतिशय मनमोहक असा काळजाचा ठोका चुकवणारा नरवीर तानाजी मालुसरे मर्दानी आखाड्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सुभेदार मेजर भारतीय सेनेत कार्यरत असणारे माननीय संदीप उंदरे यांच्या सौभाग्यवती मनीषाताई उंदरे यांना शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. त्यानंतर कर्णधार भारतीय बेसबॉल संघ व छत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेत्या कुमारी रेश्मा पुणेकर यांचा सन्मान केला आणि मांजरी खुर्दच्या पोलीस पाटील सौ भारतीताई उंदरे तसेच उपसरपंच मनीषा ढेरे, त्याचबरोबर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर श्री शक्ती सन्मान पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर अण्णासाहेब मगर विद्यालयातील इयत्ता दहावीतील प्रथम तीन क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एन एम एम एस शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य, माजी सभापती, विद्यमान संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती हवेली माननीय श्री रोहिदास शेठ उंदरे पाटील, धनगर समाज युवक संघटना संस्थापक अध्यक्ष माननीय श्री घनश्याम बापू हाके, माननीय श्री रुपेश उंदरे, सरपंच मांजरी खुर्द, संस्थापक अध्यक्ष छावा ग्रुप महाराष्ट्र राज्य माननीय श्री आप्पासाहेब आखाडे, भाजपा उद्योग आघाडी हडपसर विधानसभा मतदारसंघ समन्वयक माननीय श्री अनिल अप्पा धायगुडे, उद्योजक श्री प्रशांत मदने, विद्यमान संचालक यशवंत सहकारी साखर कारखाना माननीय श्री किशोर शेठ उंदरे, प्रदेश अध्यक्ष महिला आघाडी भटक्या विमुक्त व प्रदेश माननीय सौ उज्ज्वलाताई हाके, माजी सरपंच विलास आबा उंदरे, महादेव तात्या उंदरे, स्वप्नील उंदरे, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली तालुका रमेश आप्पा उंदरे, माजी ग्रामपंचायत सदस्य सखाराम तात्या शिंदे, रमेश मदने, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अभिजित उंदरे, सागर उंदरे, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच निखिल उंदरे, हरिमन गवळी, प्रतीक भोसले, भाऊसाहेब माने, विकास नाना उंदरे, लक्ष्मणतात्या नेवाळे, महेश थोरात, संगीताताई शिर शिनगारे, वर्षा मोरे, सुजाता हजारे, मीनाताई थोरात, लक्ष्मीताई गायकवाड, महादेवजी वाघमोडे, किसन कोळपे, विश्वराज वाघमोडे, प्रशांत शिंपळे, संजयजी सरवदे, गोरखनाथ पाटील, संजय गरुड, गोकुळदास आढाव, श्रीधर सावंत, गणेश गोरे, शंकरदादा धायगुडे असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
बस एकच वार, अशी तुझी चाल का किल्ले हजार. तू स्वाभिमान, तू स्वाभिमान, मर्द मराठ्यांचा तू स्वाभिमान, भगव्या झेंड्याचा तू स्वाभिमान. शंभूराजे, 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 शंभूराजे.
क्षत्रिय कुलावतंस, महातेजस्वी, महापराक्रमी, बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपन्न, शास्त्र श्री श्री छत्रपती संभाजी महाराज.
मर्दानी
मर्दानी कला विशारद.
रक्षण करती आई भवानी भक्ताला पावली, तोरणागडी धन संपत्ती तानाजीस गावली. गडाभोवती लढण्यासाठी तटबंदी बांधली, शूरवीराने रणांगणी प्राणाची आ- वाघाच्या तोंडी हात घालून मोडले त्याचे दात, गनिमी कावा मोहरा करी परकीयांचा घात. ज्ञानातून उसळे त्यांच्या तलवारीची पात, वेडात मावळे मराठे वीर दौडले सात. मराठा मराठा.